चिक्कीच्या आकाराचे. नमस्कार मंडळी, सुनंदा रेसिपीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत शेंगदाणे आणि गुळाची मौसूद चिक्की. त्यासाठी मी इथं घेतली सामग्री. इथं भाजलेले शेंगदाणे घेतलेत, मस्त असे अर्धे अर्धे काप केलेत, तुम्ही बघू शकता. आणि गूळ घेतलाय, त्याच प्रमाणात शेंगदाणे ज्या प्रमाणात घेतो त्याच प्रमाणात गूळ घेतलाय. दोन चम्मच साजूक तूप घेतलंय. चला तर मंडळी, आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक कढई ठेवली आहे, त्यात आता आपण साजूक तूप टाकू. दोन चम्मच घेतलेलं तूप मस्त तापल्यावर आपण त्यात गूळ टाकू. इथं मस्त तूप तापलंय, त्यात आता आपण गूळ टाकूया. गूळ मस्त विरघळू देऊ. मस्त पाक बनवायचा आहे आपल्याला. हे बघा, मस्त अशा प्रकारे विरघळतोय गूळ हळूहळू करून. गूळ कधी पण कापलेला घ्यायचा, गुळाचे तुकडे तुकडे नाही घ्यायचे. गुळाचे तुकडे राहिले तर विरघळायला टाइम लागतो. हे बघा मंडळी, मस्त गूळ मस्त विरघळला आहे. आता आपण गूळ गुळाचा पाक तयार झालाय का ते बघूया. इथं पाणी घेतलंय, त्यात थोडं गूळ टाकला मी. हे बघा, तुम्ही बघू शकता गोडी बांधली गेली, गुळ गुळाचा पाक झालाय. आता आपण त्यात शेंगदाणे ऍड करू. मस्त पाच मिनिटांसाठी होऊ देऊ. बघा तर मंडळी, मी इथे चॉपिंग बोर्ड घेतलाय, त्यावर तूप लावलंय. आता आपण आपले पाच मिनिट झाले, ह्या चिक्कीच्या मिश्रणाला यावर टाकून घेऊ. अशा प्रकारे करून घेऊ. तुम्ही लाटण्याने पण लाटू शकता.
गार झालं की आपण त्याचे काप बनवू, जास्त गार होऊ नाही द्यायचे. चला तर मंडळी, आता आपण त्याचे छोटे छोटे काप करून घेऊ चिक्कीच्या आकाराचे. हे बघा मंडळी, अशा प्रकारे आपली गुळाची चिक्की बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी गुळाची चिक्की बनवून झाली आपली. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.